सिद्धगिरी हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटरच्या मेंदू विभागाच्या वतीनं 500पेक्षा अधिक एंडोस्कोपिक की होल शस्त्रक्रिया करून अनोखा विक्रम प्रस्थापित केलाय, अशी माहिती प्रख्यात न्यूरोसर्जन डॉक्टर शिवशंकर मरजक्के यांनी पत्रकार परिषदेत दिली. अशा शस्त्रक्रियेसाठी अन्य खाजगी रुग्णालयात 10 ते 12 लाखांचा खर्च येतो, पण सिद्धगिरी हॉस्पिटलमध्ये ही शस्त्रक्रिया केवळ 1 लाख रुपयात होत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. निराधारांना आधार या तत्वावर कणेरी इथल्या सिद्धगिरी हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरची रुग्णसेवा सुरू आहे. अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामी यांच्या पुढाकारातून सुरू झालेल्या सिद्धगिरी हॉस्पिटलच्या मेंदू विभागानं अनेक जटिल शस्त्रक्रिया कौशल्यानं यशस्वीपणे पार पाडल्या आहेत. 2017पासून आजपर्यंत या विभागात 500पेक्षा अधिक एंडोस्कोपिक की होल शस्त्रक्रिया यशस्वी झाल्या. त्यातून सिद्धगिरी हॉस्पिटलच्या न्यूरो विभागानं एक विक्रम प्रस्थापित केलाय, अशी माहिती वैद्यकीय संचालक आणि न्यूरोसर्जन डॉक्टर शिवशंकर मरजक्के यांनी पत्रकार परिषदेत दिली. मेंदूचे आजार अत्यंत गंभीर आणि नाजूक असतात. अशा शस्त्रक्रियेवेळी रुग्णाच्या जीविताला अधिक धोका असतो. अशावेळी एंडोस्कोपिक तंत्रज्ञानाचा कौशल्यानं वापर करून आजवर महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गोवा अशा राज्यातील रुग्णांवर ही शस्त्रक्रिया यशस्वी केल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. अशा प्रकारच्या शस्त्रक्रियेसाठी अन्य खाजगी रुग्णालयांमध्ये 10 ते 12 लाखांचा खर्च येतो. मात्र सिद्धगिरी हॉस्पिटलमध्ये केवळ 1 लाखामध्ये ही शस्त्रक्रिया होत असल्याचं त्यांनी नमूद केलं. यावेळी डॉक्टर मरजक्के यांनी दृकश्राव्य माध्यमाद्वारे मेंदूवर केल्या जाणाऱ्या शस्त्रक्रियांबाबतची माहिती दिली. मुंबई, पुणे, बेंगलोर अशा महानगरांमध्ये मेंदू शस्त्रक्रियेसाठी वापरला जाणारा अत्याधुनिक एंडोस्कोप केवळ Kolhapur आतील सिद्धगिरी हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे. त्यामुळं डोक्याची कमीत कमी चिरफाड करून शस्त्रक्रिया केली जाते, असंही डॉक्टर मरजक्के यांनी सांगितलं. तर डॉक्टर प्रकाश भरमगौडर यांनीही एंडोस्कोपिक की होल शस्त्रक्रियेचे फायदे सांगून सिद्धगिरी हॉस्पिटलमध्ये नाममात्र दरात उपचार होत असल्याचं सांगितलं. पत्रकार परिषदेला विवेक सीत, राजेंद्र शिंदे, पंकज पाटील, कुमार चव्हाण, अजय कांबळे उपस्थित होते.